ये बापून देवाज्ञा वेगी। आज तेरा दन करताय ओर नामेरो आज रात भरो ये अन्नदान, अ, नामदान, सवारेरो अन्नदान वेवाळो छ। करताणी जगेर जननी ज्वालामुखी पारब्रह्म सेवालाल महाराज, राष्ट्रीय संत ईश्वरसिंग बाबाजी, डॉक्टर रामराव बापू, संत शिवचरण महाराज सारी साधू संतेन म एक विनंती करेवाळो छु की हे परमेश्वरा, नामेर तो खूप स्तुती छ, एरे सारू संत केन चलेगे, जो आवडे देवाला, जो आवडे सर्वाला, तोची आवडे देवाला। जो मनक्या सेन आवडतो विय, ऊ भगवानेन सुद्धा आवडच। करताणी धावती वगैरे माई ओ परमेश्वरेन प्रार्थना करूचू की मार बापून आची जागा द आणि ओरे सारू साधू संत केन चलेगे, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा।
वा वा। वा।
आता निश्चितीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया।
शाबास।
कौतुक वाटे झालिया वेचाचे, कौतुक वाटे झालिया वेचाचे, नाम मंगळाचे तेणे गुणे।
वा वा। शाबास।
तुका म्हणे मुक्ती परणिली नोरी, आता दिवस चारी खेळी मेळी।
वा।
करताणी जो मुक्ती नामेर छ, वो मुक्ती सोबत बापूर वाया वेगो आणि वरो आज शेवटेरो कार्यक्रम छ। करताणी ओ परमेश्वरेन प्रार्थना करूचू। आओ। धाव रे धाव ईश्वर तो, धाव रे धाव ईश्वर तो।
धाव ईश्वर तो, धाव रे धाव ईश्वर तो।
रुडी मार रे मार ईश्वर तो, धाव रे धाव ईश्वर तो।
धाव ईश्वर तो, धाव रे धाव ईश्वर तो।
बाबा, जीवे जीवे पा दया करेरो गोरून तारो संदेश।
बोल।
जीवे जीवे पा दया करेरो गोरून तारो संदेश।
वा, वा, वा।
तन मन येती भज रे ओरे संसारे मती नोये।
धाव रे धाव ईश्वर तो, धाव रे धाव ईश्वर तो।
रुडी मार रे मार ईश्वर तो, धाव रे धाव ईश्वर तो।
धाव रे धाव ईश्वर तो,
महाराज की, ईश्वर से भगवान की। आओ। जंगल खोळा रेवाळ गोरून सेन लायो तू भजने मा। जंगल खोळा रेवाळ गोरून सेन लायो तू भजने मा।
वा वा.
उपरेती पाणी पराते ते जेन भेळो मारवाडी बामळे मा धाव रे.
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
ए रुडी मार रे मार ईश्वर तो धाव रे पाव ईश्वर.
ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
अरे भाईयो, असो समाज माई संत वेंचले गो करतानी सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणलाल महाराज, वसे ईश्वर सिंह बापू, रामराव महाराज, संत शिवचरण महाराज एनच के आगे चलते गोली.
हा वा. हा हा. शाबास. पीछे होत है आवाज.
आज इंद्रो आवाज से इंद्रो नाम लेते रिया तो अरे बापुरे आत्मान कोणी सारी सारी मंडपे में कोणी सारी सावळी वाळे रो अन आत्मान सुख मळे, समाधान मळे.
हा हा. हा हा. वा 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 वा.
आज संत करणी करत चले करतानी धाव रे धाव ईश्वर तो धाव रे.
हा. धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
हे रुडी मार रे मार ईश्वर तो धाव रे पाव ईश्वर तो.
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
आहा, असो वैरागी योगी आयो गोरुमय अवतार तू.
वा वा वा. वा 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 वा.
असो वैरागी योगी आयो गोरुमय अवतार तू.
बोला.
आई भायारी भक्ती करण अवतारो भूमिरो भार तू. धाव रे
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
ए रुडी मार रे मार ईश्वर तो धाव रे पाव ईश्वर तो.
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
ए बापूर भक्तीर शक्ती रो रे केनी लागो कोणी धोरण.
वा वा बोला बोला.
बापूर भक्तीर शक्ती रो रे कोणी लागो केनी धोरण.
हा.
एक तिरी जो जतान के गे राम राव शिव चरण धाव रे.
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
ए रुडी मार रे मार ईश्वर तो धाव पाव ईश्वर तो.
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
बोलो ईश्वर सिंह भगवान की, संत रामराव महाराज की. ए कोणी की दोजी वेरी कदर तू खोळा खोळा म बनायो धाम.
वा भाई वा.
कोणी की दोजी वेरी कदर तू खोळा खोळा बनायो धाम.
वा वा वा.
गुरु धर्म के रोवे गोया मर ईश्वर नाम धाव हो पाव.
धाव रे धाव ईश्वर तो धाव रे धाव ईश्वर तो.
ए रूढी मार रे मार ईश्वर तो धावो बाबा ईश्वर तो.
रे जाओ ईश्वर तो जाओ रे जाओ ईश्वर तो.
हो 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 हो. असे प्रकारे ती है संत दुनिया में उसे दुनिया खड़ी, उनके प्रसादों से अभी तक नीचे ना पड़ी.
वा. हा हा.
करता ये साधु संत आपले समाज में आए, महान कार्यक्रम चले गए, कीर्तिरो ठेवा लारा मेल गए.
शाबास रे. हा हव. शाबास. मिल गए मिल गए रे भैया.
वसेच प्रकारे ती आपल्या नगरी माहिती हमारो रतन सिंग बापू चले गो, और सुद्धा कीर्ती हायनोच लार रेवाळ छ.
शाबास रे. चले गो. वा.
करतानी संत केन चले गे.
हा. काई र.
लख चौऱ्याऐंशी येवनी फरन पुणेरी झोळी भरी करन काही जन्म मळोच छान देवे रोयाबा करो ध्यान रे बाहेरो
ध्यान रे देवेरो यामा करो ध्यान, देवेरो यामा करो ध्यान रे, बायरो यामा करो ध्यान.
वा वा. ए लख चौऱ्याऐंशी येवनी फरन
ए
पुणेरी झोळी भरी करन
वा वा.
काही जन्म मळोच छान देवे रोयाबा
देवेरो यामा करो ध्यान रे, देवेरो यामा करो ध्यान, देवेरो यामा करो ध्यान रे, बायरो यामा करो ध्यान.
वा वा. हो, हो.
वा वा.
हात पग जोडो हरी जोड दिनो माथो,
बोला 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 बोला. वा वा वा
हात पग जोडो हरी जोड दिनो माथो, दुनिया ती लगा दिनो नाथो नाथो दुनिया
वा वा. नाथो दुनिया ती लगा दिनो नाथो नाथो, दुनिया ती लगा दिनो नाथो.
वाना वानर भरोत ज्ञान देवे
देवेरो यामा करो ध्यान रे, देवेरो यामा करो ध्यान, देवेरो यामा करो ध्यान रे, देवेरो यामा करो ध्यान.
आहा. हो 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 हो. करतानी लक्ष चौऱ्याऐंशी येवनी फरेर बाद मनक्यारो जन्म मळो ये जीवनेरे माई केरेच कन असो कमी छ करता केर काम छे नी से मनक्या वाते ती पूर्ण छ आणि जो यमेरो बलाळो छ ई तो सेनच छ.
वा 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 वा. हा. शाबास. छेनी छेनी. हा बरं. सच. हा. वा.
एक दन आयचा एक दन जाहीर छ, मुठी बंद कर आया बंदे हात पसारे जाएगा.
हा वनी. जरूर. हा मुठी बांध हात पसारे जाएगा.
करता एक दन सेन छोडून जाहीर छ.
जरूर.
पण आज म्हणे तांडे माई जो प्रेम दिसारो छ असो प्रेम जिव्हाळा चावच.
काही. वा. हा वनी.
हा करतानी बापू दुसरे तांडेतील लादन आयो आणि वो ना आत्री जे सहकार्य कितेच धन्य म्हणा नगरीवाळे ना की असे ये मूर्ती येनच केला लागेच भगवानेर मूर्ती छ.
वा. काही. हा बर. वा. हा हा. भावनी कैर तेथे पांडुरंग उभा.
करतानी जेथे भजन कीर्तनाची जागा ते बेटे जगोशे भगवानेर मूर्ती छ, ए से सेवालालेर मूर्ती छ, जेतालालेर मूर्ती छ.
जरूर. हव छ छ हा सर हव हव हा छ छ वा
ए एवढी बेटी कोणी आ जगदंबा याडी छ, वोच सामका याडी छ आणि वोज अनुसया सावित्री छ. असे पतिकंती पतीनं यमेकंती छडान लायर ताकद हे इंदुरमाई छ.
हा इंदुरमाई छ सर काही
करतानी भगवान आपण कुणसी वातेर कमी काढो कोणी करताय वरो ध्यान करे रो ध्यान
कोणी कोणी करे
करताय वर नामेरो भजन वर नामेरो
भजन
देवेरो या बा करो ध्यान
रे काया रोया करो ध्यान काया रोया करो ध्यान रे काया रोया करो ध्यान.
ए, खाये सारू मुख दिनो देखे सारू नेळ,
वा भाई वा वा वा
खाये सारू मुख दिनो देखे ना नेळ, सांभळे न दिनो दोई कान कान,
बोला बोला. कान सांभळे ना दिनो दोई कान कान सांभळे ना दोई दोई कान.
नाके माई सुवास छान देवेरो
देवेरो यामा करो ध्यान रे देवेरो यामा करो ध्यान देवेरो यामा करो ध्यान रे काया रोया करो ध्यान.
वा वा. हा. ए करताणी कृष्णा अरे भगवान काही कारागीर छ ओरो केने अंत कोण लागो.
हा हा शाबास रे. कोणी कोणी
खाये सारू मुख दिनो देखे सारू नेण, सांभळे दिनो दोई कान, नाके माई श्वास भरो छान.
वा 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 हा शाबास.
कुणसी वातेर कमी छेनी.
छेनी छेनी र हा
करताणी हात पग जोडो हारी जोड दिनो मातो सारी दुनिया ती लगायो नाथो, वाना वानार भरो ज्ञान.
नातो नातो शाबास.
તમાર માતેર માં કતરા કો જ્ઞાન छ हीरो अंत लागिनी अंत.
हा हा लागे आणि
अबे हमार कविजन भजन गारेच इंदूर मातेर माई कतरा को ज्ञान छ हीरो अंत लागिनी अंत.
हा बनी हा ब लागे आणि
आवडा भगवान परफेक्ट मनक्यान बणा दिनो छ.
हा बनी कुणशी वातेर कमी कोण दिनो.
करताणी ओरो आ कुणसी वातेर कमी छेनी.
वा
आसो कृपाळू दाता अरे जगेर माई कोई छेनी.
जरूर आहे. छेनी छेनी काही वा काही
तोरे सारू ओन घडी घडी ध्यान करते जा. करताणी अलग अलग रूप बणायो महान,
ए वा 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 वा
अलग अलग रूप बणायो महान, सेमाज तीन तीन गुण गुण सेमा
वा भाई सेना दिनो दिना गुणा गुणा सेना दिनो दिना गुणा
पाच इंद्रिय दिनो ज्ञान देवेरो
करो ध्यान रे काया रोया करो ध्यान भाया रोया बा करो ध्यान रे, भाया रोया बा करो ध्यान.
वा वा. ए असो कारागीर वरो भारी बोजा,
वा वा
असो कारागीर वरो भारी बोजा, घरे नथ नव दरवाजा वाजा,
वा वा वा. घरे न दरवाजा वाजा, घरे न नव दरवाजा.
दस वेद कला पठाना देवरो
करो ध्यान रे, भाया रोया बा करो ध्यान, भाया रोया बा करो ध्यान रे, भाया रोया बा करो ध्यान.
हो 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 हो. अलग अलग रूप बनायो महान, सेमाज तीन तीन भर दिनो गुणा, पाच इंद्रिय दिनो ज्ञान, पाच ज्ञान इंद्रिय पाच कर्म इंद्रिय, पण ज्ञान इंद्रिय असे भगवान दिनोच की मनक्यानं कोणसी वात केरी कन मांगेर काम कोणी पड, केरी कन हात पसारेर काम कोणी पड, असो सुंदर असो भगवान नरदेह प्राप्त कर दिनो.
वा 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 वा. दिनो भगवान. हा बर. हा कोणी कोणी. शाबास. वा
करतानी चालू विषय पर हा गुलाब सवाईराम राठोड रेवाळ सावळी तांडा ये बापू सामती एकतीस रुपयावर बहुमान, शाह भाई सिंग बापूर आशीर्वाद.
वा.
चालू भजने सुरुवात करतानी संत केन चले गए.
हा हा काही र.
जिंदगी है जब तक फुर्सत ना मिले काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से.
शाबास. प्रेम करो भगवान से. वा वा वा.
करतानी भगवान ती नातो जोडा.
हा जरूर है.
आणि करतानी चालू विषय हमार विलास सवाईराम राठोड हमारो जुनो मित्र आणि वंदूर साम सुद्धा हमार मंडळी एकवीस रुपयावर बहुमान, शाह आशीर्वाद.
हा वा वा.
करतानी कब के बदले कब मिले कब मिलाए राम, हो गई कृपा भगवान की तो मिल गए तुम हम.
काही हा हा तुम हम काही र.
करतानी बापूर निमते ती आ रतन सिंग बापूर आज ये तेरवीर कार्य निमित्त सेवेन जमावेगे.
हा ब वेगे वेगे.
करतानी आज आंगळो ओर नामेरो शेवटेरो कार्याच हाई साजरो वेरोच एरे सारू असोच हर कार्यारे माई आवते जाया सहकार्य करते जाया आणि ये जीवनेरो उद्धार करला.
काही हा शाबास. हा वनी काही हा हा जरूर है. हा ब वा काही काही र.
करतानी संत केन चले गे काही भगवानेरो नाम असो मिठो छ की ओरो अंत लागेनी अंत
हा शाबास. लागे आणि काही र.
करण संत के गे. ओम दो बातन को मत भूलना, जो चाहे कल्याण, नारायण एक मौत को, दूजा श्री भगवान कबीरा.
वा वा वा. तुझ्या श्री भगवान.
करतानी से वाते भूल जाया तो चालिया, पण दी वातेन भूलनो गरजेरो छ, ध्यान रखाणो गरजेरो छ भगवान आणि एक मौत.
वा वा वा. हा वनी हा जरूर है. वा हा वनी शाबास.
ही मौत कनाव जाय केतु आईनी, अरे जेरो भरोसो छे नी.
हा केतू आईनी येर भरोसो छेनी. वा वा.
पामळो आयो छ आजेर दन छ सवारेर दन छ, सवार वेगो टाइम पामळो आता रेयकरन भरोसो छे नी, कना चले जाय रो मेळ लागिनी मेळ.
हा ब हा वनी हा हा तो भरोसो छेनी चले जावाळो छ लागे आणि काही
करण भजन को पामळो यारो छ जीव पामळो दारो छ,
बोल.
ए करन कमाई सात काही आरो थाक
हा हा.
दारो आयुष्य के न माळा रो थारा पामळो आरो पामळो जारो
पामळो यारो जीवा पामळो दारो
ए करन कमाई सात काही
करण कमाई सात काही यारो
दारो आयुष्य के न माळा रो
तारा.
पामळो आरोच जीव करण कमाई सात काही आरोच जारो आयुष्य केन मळरोच केन कळरोच करताई पामळे नाही यायचा पामळे नाही जाणोच.
पामळो दारोच. वा वा वा. वा. हवनी. हा पामणे नाही जाणोच. जरूर आहे.
खूप काही कमाई किदे खूप कष्ट किदे पण आतराई कमायो बापू घर बांधो आ खेतारी लिदो सोपतीर माई बळद जोडी गाडी काही कोणी आई एकलो आयो एकलेन जाणू लागो एकलेन जाणू
हा सोबत काय आहे वाळो छे नाही. हा सात काही कोणी लेगो. वा. हा सोबतेम कोणी गो कोणी लेगो. वा. हा हा. लागो
एरे सारू पामळो यारो जीव पामळो
काही. पामळो दारो
ए करण जारो आयुष्य के माळारो ए एक एक योनी भोगणे आहे मानवे माग
अरे भाई वो
माळो आयुष्य बिता दिनो गमते माग नुळी थोड काही जामळा पिरो थानी रा
पामळो दारो जीवा पामळो दारो
ए करण कमाई
करण कमाई सात काही आरो जारो आयुष्य केन माळो तारा.
ए एक एक योनी भोगणे आहे मानवे माग
ए भाई वो
माळो आयुष्य बिता दिनो गमते माग नुळी थोड काही जामळा पिरो थानी रा
ए बोलो बोलो. ए पामळो यारो जीवा पामळो दारो
ए भाई
करण कमाई सात काही आरो
अरे भाई वा वा
आयुष्य केन कळो तारा.
आ एक एक येवनी भोगन आहे मानवे मग हमारे डॉक्टर साहेब घणो कच की लक्ष चौऱ्याऐंशी येवनी फरेर बाद मनक्यारो जन्म मळोच आणि आत्री कतरी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आत्री येवनी फरेर बाद एकच मळी.
वा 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 वा. हा हा हा. शाबास. वा. नव्याण्णव. हा एकच येऊनी मनख्यार मळी.
पण उई कृष्णा अरे पेलो जलमता आंधळो दुमार जलमता लंगडो तिसरी वेळा जलमता खुळो चौथी वेळा जलमता बेरो पाचवी वेळा जन्मो जना आसो सुंदर देह मळोच आत्रा वेला केला ती जन्म मळोच.
हावनी. हा हा. शाबास. हा ब लंगडो. वा. हा हा. हाई पुतळा घडोच. हावनी.
येरे सारू नुणी छोडतानी जामण पिये मजा छे नी लोक घी दूध खारेच वसो घी दूध खातेरा करताई जुनेरो उधार वे जाय उधार.
काही रे छेनी छेनी र. वा. हा ब वेदाय काही.
ओरे सारू मुठी बांधण लायो तो रे ढाले हात जारो थाक. आहा बदनामी रो डंको सारी जगे माई वेरो थाक.
वा वा. बोल बोल बोल.
इथं अभिमान दहे नकारो धनी रे.
पामळो जीवा पामळो तारो
भाई
करण कमाई तात काय आरो जारो आयुष्य के नवाळा तारा.
जारो आयुष्य ए मुठी बांधण लायो तो रे ठाले हात जारो थाक. बदनामी रो डंको सारी जगे माई वेरो थाक. इथं अभिमान दहे नकारो थानी रे.
पामळो यारो जीवा पामळो तारो
आहा
करण कमाई तात काय आरो
अरे भाई जारो आयुष्य
जारो आयुष्य के नवाळा तारा.
आ मुठी बांधण लायो तो ठाले हात जारोच.
वा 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 वा.
बदनामी रो डंको सारी जगे माई वेरोच.
शाबास.
अभिमान दहेन खारोच.
जरूर रे.
करतानी मन क्या ते अभिमाने थोडा बाजू वे जावा.
काही. हा हा. जरूर जरूर.
संत केन चले गे नको नको मान नको अभिमान सोडी मी तू पण तोची सुखी.
काही. वा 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 वा. वा.
जगेर माई सुख जर ले येतो म आणि तू आई पण छोड देऊ लाग्या जना जरूर जीवनाने सुख मिळत सुख
हा हा. सोडू लागिया. वा. मळे
करतानी रात दना दह माई जपतारे वेरो थाक.
काही. हा हा.
जाळे कोणी जरे उतो कामी का तयारो थाक.
बोला बोला बोला.
भारी मोठो माया रो फेरो थानी रा.
पामळो यारो जीवा पामळो तारो करण कमाई तो काय यारो
आहा.
आयुष्य घेरा तारा.